मी उगाच गुलाबी स्वप्न दाखवत नाही, माझ्या स्वप्न पूर्ण करण्याची धमक, अजित पवारांचं नाशकात वक्तव्य. मी उगाच गुलाबी गाडीत फिरत नाही, गुलाबी स्वप्न दाखवत नाही, अजितदादाचा वादा आहे, स्वप्न पूर्ण करण्याची धमक आणि ताकद आहे, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी केलेलं आहे. गुरुवारपासून अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाची जनसन्मान यात्रा नाशिकमधून सुरू झाली आहे. शुक्रवारी निफाड येथे झालेल्या सभेतून ajitpawar बोलत होते. ajitpawar म्हणाले की आज नागपंचमीचा सण आहे, नागांची आपण पूजा करतो, महिला झोका खेळतात, ही आपली संस्कृती आहे, आपला ठेवा आहे. आज आदिवासी दिन आहे, आज ऑगस्ट क्रांती दिन आहे. महात्मा गांधी यांच्या चलेजावची घोषणा याच दिवशी झाली. स्वातंत्र्य लढ्यात अनेकांनी बलिदान दिलं, त्यांना विनम्र अभिवादन करतो. आज पावसाचा दिवस आहे आणि या पावसात सर्वजण स्वागत करत आहेत, फुलांची उधळण करत आहेत. आम्ही चांगली योजना आणली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं पुढाकार घेतला, इतरही मित्रपक्षांचे सहकार्य लाभले. योजना पूर्ण करण्यासाठी ही मेहनत घेतलेली आहे. आम्ही कुठल्याही योजना अभ्यास केल्याशिवाय आणत नाही. महिलांना 50% आरक्षण दिलं, त्यांना सक्षम केल्याशिवाय पर्याय नाही, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
काही लोक आम्हाला शिव्या शाप देतात. मला आत्ताच एक जण मुलाखत घेत होता, मी म्हणलं मला विरोधकांवर टीकाच करायची नाही. आमच्या एवढ्या चांगल्या योजना आम्ही आणल्या, त्याच आम्हाला आमच्या बायबापड्यांच्या पर्यंत पोहोचवायच्या आहेत, मायमाऊलींच्या पर्यंत पोहोचवायच्या आहेत, माझ्या बहिणीपर्यंत पोहोचवायच्या आहेत, माझ्या मुलीपर्यंत मला पोहोचवायच्या आहेत, माझ्या भावंडांच्या पर्यंत मला पोहोचवायच्या आहेत. ते आमचं काम आहे, ते व्रत आम्ही स्वीकारलेलं आहे. आणि ह्या पद्धतीनं ही जनसन्मान यात्रा सुरू झालेली आहे. त्या लोक विरोधक काय टीका टिप्पणी करतील, काय नावं ठेवतील, त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये फरक आहे. ते राजकारण करतात आणि आम्ही काम करतो. आमचं काम बोलतोय, आमचा विकास बोलतोय. ही गोष्ट देखील आपण विसरता कामा नये. माझं तुम्हाला वचन आहे, अजित दादाचं वचन आहे, तुम्हाला लाभ आणि बळ हे देण्याचं हा दादाचा वादा आहे. हा वादा कधी कुठेही कमी पडणार नाही किंवा हा वादा फसवा नाही, हा वादा पक्का आहे. फक्त तुमचे आशीर्वाद आणि तुमचं पाठबळ हे मात्र मिळालं पाहिजे. अशा प्रकारची विनंती, अशा प्रकारची तुम्हाला सगळ्यांना आव्हान मी आजच्या सभेच्या निमित्तानं करतो.
Bureau report, SBN Marathi, Nashik.